श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे शनिवार आणि उद्या आहे माघ पौर्णिमा. तर आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या जीवनातलं जे काही आजारपण आहे, कर्ज आहे, दुःख, अडचणी, संकटे, नकारात्मक शक्ती, वास्तुदोष, पितृदोष हे दूर करण्यासाठी उद्या पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान शिवशंकरांची उपासना करायची आहे. आता बघा, असं म्हणतात पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच आता ही जी उद्याची माघ पौर्णिमा आहे ना, तर माघ पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवी देवता हे पृथ्वी तलावरती येत असतात आणि गंगा नदीमध्ये स्नान करत असतात. मनुष्य रूप घेतात ते आणि मनुष्य रूपामध्ये गंगा नदीमध्ये स्नान करत असतात. आणि बघा, गंगा नदी ही कोणाच्या डोक्यावरती आहे तर ती कोणाच्या, भगवान शिवशंकरांच्या जटांमधून गंगा नदी तयार झालेली आहे. तर आपल्याला भगवान शिवशंकरांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा जो उपाय आहे तो करायचा आहे. जीवनातलं कितीही दारिद्र्य असू द्या, पैशांच्या कितीही अडचणी असू द्या, तुम्ही कितीही उपाय करा, सेवा करा, पण घरामध्ये जर तुम्हाला वास्तुदोष आणि पितृदोष, निगेटिव्ह एनर्जी जर जाणवत असतील ना, मग त्या सेवेंचा आणि उपायांचा काही फायदा होत नाही. त्यामुळे प्रथम घरातली ही जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना, तर ते दूर करणं प्रथम खूप गरजेचं आहे. तर त्यासाठीच उद्या आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. याने आपल्या घरातली संपूर्ण जी काही वाईट शक्ती आहेत, करणी बाधा आहेत, वास्तुदोष आहेत, तर ते दूर होण्यासाठी मदत होते आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होते. आता तुम्हाला हा धतुरा माहीत आहे, याला काय म्हणतात धतुरा. धतुरा कोणाला प्रिय आहे तर तो भगवान शिवशंकरांना प्रिय आहे. तर हा जो एक धतुरा आहे तर तो तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचा आहे उद्या. घरामध्ये आणल्यानंतर याचा उपाय कधी करायचा आहे, कशा पद्धतीने करायचा आहे, संपूर्ण माहिती मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला मिळेल. तर बघा, घरामध्ये एक व्यक्ती आजारी पडला की दुसरा आजारी पडतो, त्यानंतर कर्ज, सतत कर्जाचा डोंगरच डोक्यावरती होत चालला आहे, दुःख दुःख संपतच नाही आहे, सतत दुःख, सतत दुःख, अडचण एकामागून एक, एक अडचण संपते नाही तर लगेच दुसरी अडचण तयारच असते. तर अशा पद्धतीचं जर जीवनच झालेलं असेल आपलं, तर बघा पौर्णिमा म्हणा, अमावस्या म्हणा, तर त्यावेळेस तुम्ही हे उपाय करायला सुरुवात करा. आणि फक्त असं नाही की एक पौर्णिमा केली आणि पुढच्या पौर्णिमेला सोडून दिलं, मग त्यानंतरची एक पण पौर्णिमा तुम्ही उपाय करणार नाही, असं चालणार नाही. त्यामुळे प्रत्येक पौर्णिमेला आपल्याला हे करावं लागतं, त्यावेळेस त्याचे रिझल्ट आपल्याला बघायला मिळत असतात. प्रत्येक पौर्णिमेच्या वेळेस मी जे जे उपाय तुम्हाला सांगत असते ते ते वारंवार वारंवार तुम्ही करत चला, त्यावेळेस त्याचे रिझल्ट हे आपल्याला बघायला मिळत असतात. तर त्यातलाच हा एक अगदी छान आणि सोपा असा उपाय आपल्याला करायचा आहे.
काय करायचं आहे बघा, एक छान मस्त धतुरा तुम्हाला घरामध्ये घेऊन यायचा आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे. हा उपाय कुठे करायचा? देवघरासमोरच करायचा. पौर्णिमा ही बघा संध्याकाळी 6 वाजेपर्यंत आहे. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. सकाळी छान मस्त आंघोळ करून घ्या. आपली देवपूजा रोजची जी आपली देवपूजा असते ना, तर ती छान मस्त देवपूजा करून घ्या. उद्या पौर्णिमा आहे, मस्त देवांना पंचामृतने आंघोळ घाला, फुलं अर्पण करा. पिवळ्या कलरची फुलं असेल तर अतिशय उत्तम. हे सर्व झाल्यानंतर हा जो धतुरा आहे तर तो धतुरा तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे किंवा वाटीमध्ये घ्या. त्यावरती तुमच्याकडे असेल तर आवर्जून आवर्जून आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे. अगोदर हा धतुरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या, त्यानंतर प्लेटमध्ये वाटीमध्ये घ्या, त्यावरती तुम्हाला गंगाजल शिंपडायचं आहे. उद्या गंगाजलाला विशेष महत्त्व आहे. जे काही गंगाजलाचे उपाय तुम्हाला करता येतील ते सर्व उद्या गंगाजलाचे तुम्ही उपाय करा. बघा खूप छान रिझल्ट तुम्हाला याचे बघायला मिळतील. आणि हे गंगाजल शिंपडत असताना तुम्हाला 1 ते 2 चमचे तुम्ही टाकू शकता, चमच्याने जरी टाकलं तरीही चालेल. हर हर गंगे हर हर गंगे म्हणत म्हणत तुम्हाला हे जे गंगाजल आहे ते त्या धतुऱ्यावरती टाकायचं आहे. त्यानंतर त्या धतुऱ्यावरती हळदी कुंकू अक्षदा आणि एखादा पिवळ्या कलरचं फूल तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि त्या धतुऱ्याला तुम्हाला धूप जी असते आपल्याकडे बघा, धूप नसेल तर 2 ते 3 अगरबत्त्या लावा आणि धूप किंवा अगरबत्ती, त्यानंतर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा अगोदरच ज्यावेळेस उपाय चालू करणार आहे त्यावेळेस. आणि त्यावरती त्या धतुऱ्यावरती ही अगरबत्ती जळत आहे तोपर्यंत तुम्हाला एक सेवा करायची आहे. कोणती? तर श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राची सेवा तुम्हाला करायची आहे. श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राची सेवा केव्हा करायची तर तुम्ही एक माळ करू शकता. एक माळ श्री शिवाय नमस्तुभ्यमची झाल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे, जो लाल कलरचा कपडा आपण घेतला ना, तर तो धतुरा तुम्हाला त्या लाल कलरच्या कपड्यामध्ये ठेवायचा आहे. आणि जी अगरबत्तीची रक्षा पडलेली आहे बघा खाली, तर ती रक्षा तुम्हाला त्या धतुऱ्यावरती टाकायची आहे. त्यानंतर हा धतुरा तुम्हाला संपूर्ण तुमच्या घरातून फिरवायचा आहे. घरामध्ये फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून संपूर्ण घरातून तुमचं किचन, बेडरूम, हॉल, जे काही तुमचं संपूर्ण घर असेल, गॅलरी असेल, संपूर्ण घरातून फिरवल्यानंतर तुम्हाला मुख्य दरवाजावरती यायचं आहे. मुख्य दरवाजावरती आल्यानंतर तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो 5 ते 7 वेळेस तुमच्या घरावरून ओवाळायचा आहे. 5 ते 7 वेळेस ओवाळल्यानंतर तुमच्या दरवाजाच्या उजव्या किंवा डाव्या साईडला किंवा मध्यभागी बाहेरचे येणारे जे लोक आहे ना, तर त्यांना तो दिसेल अशा पद्धतीने आपल्याला हा धतुरा लावायचा आहे. त्यांची नजर त्या धतुऱ्यावरती पडली की त्यांची जी निगेटिव्ह एनर्जी आहे ना ती आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. अशा पद्धतीने तो धतुरा तुम्हाला तुमच्या दरवाजाला लावायचा आहे. कुठेही अगदी व्यवस्थितपणे ही जी आता आपण पोटली तयार केलेली आहे तर ती तुम्हाला लावायची. अगदी साधा आणि सोपा अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
आता हा उपाय केवळ हा जो धतूर आहे तो केवळ ठेवायचा तर पुढच्या पौर्णिमेपर्यंत ठेवा. पुढच्या पौर्णिमेला हा जो धतूर आहे पाण्यामध्ये विसर्जित करायचा. पुढच्या पौर्णिमेला परत नवीन घेऊन यायचा, नवीन अशाच पद्धतीने उपाय करायचा आणि नवीन पोटली परत दरवाजाला बांधायची. असं प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येते, प्रत्येक महिन्यातील पौर्णिमेला तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. किती पौर्णिमा करायचा? एक 5 पौर्णिमा तुम्ही जर केला ना अगदी छान रिझल्ट तुम्हाला याचे बघायला मिळतील. ज्यावेळेस घरामध्ये हे निगेटिव्ह दोष असतात ना तर त्यावेळेस ते आपण उपाय करतो आणि लगेच जातात असं नाही आहे. त्यामुळे हे उपाय आपल्याला वारंवार करायचे असतात, तर त्यावेळेसच आपल्याला त्याचे रिझल्ट खूप लवकर आणि खूप छान प्रकारे बघायला मिळतात. तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. आणि घरातलं जे काही वातावरण अशुद्ध झालेलं आहे ना तर ते वातावरण त्या धतुऱ्यामुळे खूप चांगल्या प्रकारचं होऊन जाईल. तर हा उपाय तुम्हाला अशा पद्धतीने करायचा आहे. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे, तर नक्की करून बघा. जीवनातल्या पैशांच्या अडचणी असू द्या, घरामध्ये पैसे येतात पण ते टिकत नाही किंवा पैसाच येत नाही, घरामध्ये खूप कष्ट करतो पण तरीही घरामध्ये पैसाच येत नाही, तर ते सुद्धा वातावरण आपलं चेंज होईल आणि भगवान शिवशंकरांची विशेष कृपा आपल्यावरती होईल. घरामध्ये उद्या हर हर गंगे या मंत्राचा जप झालाच पाहिजे. उद्या गंगाजलाला विशेष विशेष महत्त्व आहे. सर्व देवी देवता उद्या गंगा नदीमध्ये स्नानासाठी मनुष्य रूपामध्ये येतात हे लक्षात ठेवा. त्यामुळे माघ स्नानाला विशेष महत्त्व आहे. होईल तेवढे सेवा आणि उपाय करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला नक्कीच या उपायाचे छान रिझल्ट बघायला मिळतील. जीवनातलं जे काही दारिद्र्य, संकटे, दुःख, अडचणी आहेत ना ते दूर होतील आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची विशेष कृपा आपल्यावरती प्राप्त होईल. तर हा उपाय तुम्हाला कशा पद्धतीने करायचा ते संपूर्णपणे अगदी व्यवस्थितपणे समजलेलंच असेल तर नक्की करून बघा, नक्की त्या तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. कर्ज असू द्या, दुःख असू द्या, अडचणी असू द्या, दोष असू द्या, निगेटिव्ह एनर्जी असू द्या, सर्वच नष्ट होईल. हा उपाय तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा मदत होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.